आंबेडकर चळवळीला फसवणारी सुषमा अंधारे ही कैदासीन निघाली. आंबेडकरी चळवळीला फसवणारी सुषमा अंदा अंधारे ही कैदाशीन ही कैदाशीनसारखे दिसले. हे का म्हणावं वाटतं की कधी काळी स्वतःला भीमाची वाघीण म्हणवणारी सुषमा अंधारे हे शिवसेनेमध्ये माकडीन झाली का असं म्हणायची वेळ आली? खरं तर सुषमा अंधारे नावाचा विषय हा केव्हाच आमच्या दृष्टीनं संपलेला आहे. त्या विषयावर अजिबात इच्छाच व्यक्त होत नाही. पण कालच्या मोर्चामध्ये त्यांचं जी काळा चष्मा लावून जी बसलेली छबी पाहिली, ते चित्र पाहिलं, ते हसू आलं मला आणि कीव वाटली. कधी काळी माझ्या वक्तृत्व स्पर्धेचे मित्र म्हणून मला ती हसू बी आलं आणि कीवही वाटली. परवा वरच्या मुंबईमध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात दुबार मतदाराच्या बनावट आणि बोगस मतदाराच्या विरोधात महाविकास आघाडीनं जो मुंबईला मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन आणि महाविकास आघाडीचे नेते यांनी एकत्र येऊन निवडणूक आयोगाच्या विरोधात जो मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये दुसऱ्या रांगेमध्ये काळा गॉगल घालून उद्धव आणि राज ठाकरेच्या पाठीमागं बसलेले आमच्या सुषमा अक्का, सुषमा अंधारे ह्या काळा गॉगल ब बसून ब घालून ज्या बघत होते आणि ते पोट पाहिल्यानंतर मला खरंच हसू बी आलं आणि आपल्या मैत्रिणीचं मला ती केव बी आली. काय आंबेडकर चळवळीमध्ये रुबाब होता, भले तो बनावट आंबेडकर, बनावट भीमाची वाघीण होती, बनावट भीमाची लेख म्हणून वा आंबेडकरी समाजाचा, आंबेडकरी चळवळीचा तो प्लॅटफॉर्म वापरत होती, तू स्वतःचा स्वार्थ साधत होती, परी तरीसुद्धा तुला आंबेडकरी चळवळीमध्ये समाजामध्ये फार मोठा सन्मान आणि खराच भीमाची लेख म्हणून तुला सम सन्मान होता. पण कालच्या मोर्चात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या पाठीमागं प कपाळावर, डोक्यावर पदर आणि काळा चष्मा घालून तुझा फोटो पाहिल्यानंतर खरंच हे हसू आलं आणि कीव आले. म्हणून हे बोलावंसं वाट वाटलं की कधी काळी भीमाची वाघीण स्वतःला म्हणवणारी सुषमा अंधारे शिवसेनेत माकडीन झाली. आंबेडकरी चळवळीला फसवणारी सुषमा अंधारे यांचा तो फोटो पाहिल्यानंतर आंबेडकर चळवळीला फसवणाऱ्या सुषमा अंधारे ह्या कैदाशीन निघाल्या. कैदाशीन सारख्या दिसतात. खरं तर कैदाशीन हे अपशब्द आणि शिवी नाही, ते लाडानं दिलेली शिवी असते. लाडानं दिलेला तो शब्द शिवी नाही तो. आजही खेड्यापाड्यातून एखाद्या अल्लड, एखाद्या चुकीच्या आणि खोडकर मुलीला आपली आजी कैदाशीन म्हणते, ती काय शिवी नसते की तो वाईट शब्द नाही, तो गावगाड्याचा शब्द आहे. आणि गावगाड्याच्या भाषेमध्ये मला ते म्हणावं लागलं, ती पोटं पाहिला सुषमा अंधारे यांचा ती चष्मा, काळा चष्मावाल्या फोटो लावून उन्हाचं पाहिल्यानंतर ती कैदाशीन वाटली.
आणि खरं तर ही भीमाची वाघीण कसली हो? अरे भीमाची वाघीण ही कितीही भूक लागली तरी गवत खात नाही, ती आपल्या स्वाभिमानानं जगते. आणि स्वाभिमान राहिला कुठं सुषमाताई, सुषमा अंधारे बाई, तुमच्या स्वाभिमान राहिलाच कुठं? कितीही पैशाची रास पडू द्या, कितीही सत्तेचे महाल बांधा, त्यात जीव कधीच रमणार नाही. याला खरा स्वाभिमानाने आंबेडकरवादी म्हणतात. स्वाभिमानाशिवाय जीवन म्हणजे मृत्यू समान. अरे याला खरा स्वाभिमान आणि खरा आंबेडकरवादी. आणि भीमाची लेक आणि भीमाची वाघीण म्हणता. अरे भीमाची वाघीण आणि भीमाची लेक बापाचं घर सावराय सोडून प्रस्थापित शिवसेनेचं घर मोडल्यालं तोडल्यालं घर सावराय लागलेले आहे. आणि कालच्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरेच्या बाजूला काळा चष्मा लावून बसले, तो कैदाशीन आणि माकडींसारखी दिसायला लागलेले आहे. याचं हसू येतं की वाटते म्हणून बोलतोय ना, तर तुझ्या आणि चळवळीचा काय संबंध नाही. एक वक्तृत्व स्पर्धेतील कधी काळचं थोडा भेट झालेले मित्र म्हणून या भावनेतून मला बोला असं वाटतं. एक आहे, आंबेडकरी चळवळीशी बेमानी आणि गद्दारी करणाऱ्यांना हे टीकेचे घावे कायम मरेपर्यंत सोसावे लागतील, लक्षात घ्या. आंबेडकरी समाजाचा प्लॅटफॉर्म वापरून मोठी झाली, त्या आंबेडकरी समाजाचा दिशाभूल केली. मी भीमाची वाघीण भीमाची लेक म्हणून आंबेडकरी समाजाचा प्लॅटफॉर्म वापरला आणि शरद पवार एका मताचे नसून बारा मत बारामतीचे म्हणून त्या बारामतीच्या बारा भानगडीच्या याच्यामध्ये शरद पवारांच्या कंपमध्ये गेली, पहिल्यांदा उडी मारली आणि त्या स्टेजवर पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेनेवरती टीका केली की उद्धव ठाकरे तू ये बाबा, तुझ्या खालच्या आदित्य ठाकरेला उभा कर, दहीहंडी फोड. आणि बाद कालकथित बाळासाहेब ठाकरेवर सुद्धा टीका केली. आणि आई बसते, आई हसली म्हणून तो देवदेवतेवरती टीका करून समाज प्रबोधनाचं काम करतो, हे सुद्धा तुझं ढोंगा आणि नौटंकीच होती. आता तुझ्या घरात नवरात्र महालक्ष्मी बसायला लागल्या, आता तुझ्या घरामध्ये देवी बसायला लागली ना, वस्तू हसायला लागलेल्या आहे. अरे हे सुद्धा तू हे काय पक्षांतर ठीक आहे, कुठल्या पक्षामध्ये जावं हा संविधानानं दिलेला अधिकार आहे, पक्षांतर समजू शकतो, पक्ष बदलत बदलणारी माणसं पाहिली, पण वैचारिक भूमिका बदलणारी सुषमा अंधारेसारखी माणसं हे चळवळीशी बेमारी म्हणून मी त्यांना कैदाशीन म्हणतोय. म्हणून भीमाची वाघीण स्वतःला समजणारी शिवसेनेत माकडीन झालं, याच्या पाठीमागची ही भावना आहे, लक्षात घ्या. अरे जा ना तू राष्ट्रवादीमध्ये जा, शिवसेनेमध्ये जा, पण विचाराची भूमिका बदलली. अरे तू स्वतःला बौद्ध आहे म्हणते, पण मी गौरी गणपतीची पूजा करणार नाही, त्यांची उपासना करणार आहे, बावीस प्रतिज्ञामध्ये आहे ना, त्याचं काय?
आता तुझ्या घरात नवरात्र, तुझ्या घरात महालक्ष्मी बसायला लागलेल्या, देवीची पूजा बस करायला लागलेली आहे, तो काय तुझी भूमिका समजायची? आंबेडकरी चळवळीला हे तू वैचारिकदृष्ट्या बेमान झाली, फसवलंस, म्हणून तुला हे टीकेचे घाव कायम हे सोसावे लागतील. आणि कधी काळी बघा भाषणं असायची, मी सुद्धा एखाद्या संगमनेर नाशिकला तिच्यामध्ये खरं तर संविधान वाचवण्याच्या नावाखाली गणराज्य संघटनेचे जे कार्यक्रम गेले त्याला मी होतो संगमनेरमध्ये. लय मोठ्या थाटामाटाने भीमाची वाघीण डरकाळे फोडत होती. राज ठाकरेच्या विरोधात तर लय टाळ्या पडत होत्या. राज ठाकरेच्या विरोधात भाषणमध्ये शिवसेनेमध्ये सुद्धा गेल्यावर भाषणबाजी सुलाचवाला आहे की ऊट दुपारी आणि घे सुपारी असं सुषमाबाई म्हणत होत्या. पण आता मात्र कालच्या मोर्चामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या पाठीमागं उन्हातानाचं काळा चष्मा घालून माकडीनसारखं पाहत होती, बसल्या होत्या. आणि म्हणून आता काय, आता कुठे गेला रुबाब? उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणण्याच्या बाजून बाजूला बसावं लागलं. अरे काय स्वाभिमान, काय लाचारी. आणि म्हणून शिवसेने तुम्हाला जसं एकनाथ शिंदेचा शिंदे गट तुम्हाला जसं पन्नास खोके वाटतो तसं आंबेडकर चळवळीला फसवून तुमच्याच कळपात आलेली सुषमा अंधारे आम्हाला माकडीन आणि कैदाशीनच वाटते.